मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा, असे आवाहन येत्या 7 मे रोजी होणाऱ्या 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलंय.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यांच्या पोलिंग डे जे आहे ते 7 मे रोजी आहे. त्या दिवशी मी मतदान करणार आहे. जिल्ह्याच्या सर्व वोटर्सला आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्व त्या दिवशी आपले जवळचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जा आणि नक्कीच मतदान करावं. धन्यवाद.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक अधिसूचना जाहीर झाली आहे. या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी नवीन मतदारांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी सर्व मतदार बंधू भगिनींना मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचं आवाहन देखील केले.
नमस्कार, मी एम देवेंद्र सिंग, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, रत्नागिरी. आपण सर्वांना माहिती आहे की 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक अधिसूचना जाहीर झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या जागेसाठी मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. मी सर्वप्रथम नवीन मतदारांचे अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो. त्याचबरोबर सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी आपण सर्व मतदान केंद्रावर यावा आणि अवश्य मतदान करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. सर्वांनी अभिमानाने आणि आत्मविश्वासाने मतदान करावे. तसेच ज्यांचे वय 85 वर्षापेक्षा जास्त आहे अशांना घरातूनच मतदान करण्याची ऐच्छिक सुविधा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिली आहे. त्याचाही लाभ घ्यावा, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
नमस्कार, मी एम देवेंद्र सिंग, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, रत्नागिरी. मतदारसंघातील प्रिय ज्येष्ठ नागरिक मतदारांनो, जिल्हाधिकारी या नात्याने मी आपणास मनापासून शुभेच्छा देतो आणि आतापर्यंत आपण नियमित मतदान करून नव्या पिढीसमोर आदर्श ठेवला आहात, याबद्दल आपले आभार देखील मानतो. आपल्या 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. आपल्या मतामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या आणि संपूर्ण भारताच्या तरुण पिढीला प्रेरित करण्याची ताकद आहे. आपण सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन अभिमानाने आणि आत्मविश्वासाने मतदान करावे. ज्यांचे वय 85 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना घरातूनच मतदान करायची ऐच्छिक सुविधा माननीय भारत निवडणूक आयोगाने यावर्षी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचाही लाभ घ्यावा.
तुमचे मत हे लोकशाही प्रक्रियेत महत्त्वाचे योगदान आहे. तुमच्या मतदानामुळे लोकशाही अधिक बळकट होणार आहे. निश्चितच आपण यंदाही उच्चांकी मतदान करून सर्वांसमोर आदर्श ठेवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरीमधील नागरिक सध्या कोठेही वास्तव्यास असो, देशाच्या लोकशाहीसाठी आपले मत अमूल्य असून एक जागरूक मतदार म्हणून आपण लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी येत्या 7 मे रोजी आवर्जून मतदान करावे असे आवाहन रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केलंय.
जिल्ह्यातील माझे प्रिय मतदारांनो, मला आशा आहे की सध्या आपण जिथे असाल तिथे निरोगी आणि आनंदात असाल. मी समजू शकतो की कामकाजानिमित्ताने आपण आपल्या राहत्या प्रिय जिल्ह्यापासून दूर गेला आहात. आपला समाजाचे आणि आपल्या राष्ट्राचे भविष्य घडविण्यात आपला एक एक मताचे योगदान महत्त्वाचे आहे. रत्नागिरीमधील नागरिक सध्या कुठेही वास्तव्यास असो, आपल्या प्रियजनांसाठी, कुटुंबासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी आपले मत अमूल्य आहे. एक जागरूक मतदार म्हणून आपल्या लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी येत्या 7 मे रोजी आवर्जून मतदान कराल अशी अपेक्षा ठेवतो. चला, रत्नागिरीचे अभिमानी नागरिक म्हणून एकत्र येऊ आणि आपल्या लोकशाही अधिकाराच्या जबाबदारीने वापर करू. आपण सर्व मिळून आपल्या जिल्ह्याचे आणि आपल्या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्य घडवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आतापर्यंत एकूण 14 लाख रुपयांची कॅश व 1 कोटी रुपयांचे मद्य जप्त करण्यात आले, अशी माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की फेज 3मध्ये आपली निवडणूक होणार आहे आणि आतापर्यंत जे आहे आपल्याकडे जे कॅश आहे, लिकर आहे किंवा नार्कोटिक्स आहे, म्हणजे जे बेसिकली सीजर आपण करतोय, आपले फ्लाईंग स्क्वॅड्स आणि आपले जे एक्सपेंडिचर टीम्स आहे त्यांच्यामार्फत केलेली कारवाईच्या माहिती मी थोडं देतोय. आपण बघितलं 19/3 म्हणजे 19 मार्च 2024 रोजी 268 कणकवलीमध्ये आपण 10 लाख रुपयाची कॅश पकडलेली आहे, म्हणजे जप्त केलेली आहे. अनअकाउंटेड कॅश होतं. आणि सिमिलरली 25 मार्च 2024 रोजी 270 सावंतवाडी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 4 लाख रुपये कॅश आपण जप्त केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आपण बघितला कॅश जे आहे, आपल्या ॲक्च्युअल प्रक्रिया जी आहे, नॉमिनेशन प्रक्रिया, ते 12 एप्रिलपासून सुरुवात होतोय, तरीही आपण आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्या अंतर्गत कॅश जी आहे 14 लाख रुपये आपण जप्त केलेली आहे. आता आपण लिक्करच्या बघितला, प्रत्येक दिवशी म्हणजे 16/3 रोजी ज्यावेळी अनाऊन्समेंट ऑफ इलेक्शन झालेली आहे त्यापासून आपण बघितलं डेली काय ना काय लिटर्समध्ये आपण लिक्करची जप्त केलेली आहे जिल्ह्यामध्ये, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आत्तापर्यंत टोटल जे आहे ते 16,00,300 लिटर्स इतकी आपण जप्त केलेलं आहे आणि आपण यांचे अमाऊंट म्हणजे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलं ते 1,13,58,350 रुपये इतकी रकमेच्या, इतकी वर्थ ऑफ लिकर जे आहे आपण कॉन्फिस्केट केलेलं आहे. सिमिलरली नॅरकोटिक्स अंतर्गतसुद्धा 1700 रुपयाच्या जे आहे ते ड्रग्स आपण कॉन्फिस्केट म्हणजे सीझर केलेलं आहे.